मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज ग्रामीण भागात ग्रामपंचायत स्तरावर राबविण्याची मागणी. अखिल भारतीय सरपंच परिषदेचे गटविकास अधिकारी यांना निवेदन. आता नव्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना शासनाद्वारे सुरू करण्यात आली असून यात ऑनलाईन अर्ज करणे या बाबीची पूर्तता ग्रामपंचायत स्तरावर संगणक परिचालकाच्या मदतीने पूर्ण होऊ शकते. ग्रामीण भागातील या योजनेचे जास्तीत जास्त लाभार्थी हे शेतकरी महिला व शेतमजूर आहेत. यांची तालुका स्तरावर येण्या जाण्याचा त्रास, वेळ तसेच खर्च वाचू शकतो आणि तालुका स्तरावर होणारी बेसुमार गर्दी थांबू शकते. त्यामुळे ग्रामपंचायत स्तरावर संगणक परिचालकाला एक दिवसीय प्रशिक्षण देऊन ग्रामपंचायत स्तरावरच आवश्यक कागदपत्रे काढून देणे व सदर योजनेचा अर्ज भरून देणे या योजनेचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्यात मदत होईल, असा मागणीचे निवेदन अखिल भारतीय सरपंच परिषद वणीच्या वतीने गटविकास अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी सरपंच संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येत उपस्थित होते.
भारतीय सरपंच परिषदतर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही चालू झाली. त्या योजनेला ग्रामीण भागातील ज्या महिला रोज वणीमध्ये येऊन राहिल्या आणि त्या महिला मोलमजुरी करून जास्तीत जास्त शेतकरी आणि शेतमजुरी आहे, मजुरीवाल्या महिला आहे. तर आम्ही BDO साहेबांना असे निवेदन दिले की प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये संगणक परिचालक यांना एक दिवसीय प्रशिक्षण देऊन प्रत्येक डॉक्युमेंट प्रत्येक ग्रामपंचायतला फॉर्म भरून घेणे, तसेच सर्व ग्रामपंचायतमध्ये अशा प्रकारे फॉर्म भरून घेऊन सोयी उपलब्ध करून देण्यात याव्या. या पद्धतीनं आम्ही अखिल भारतीय सरपंच परिषदद्वारा BDO साहेबांना निवेदन देण्यात आले.